kangana ranaut बॉलिवूडची क्वीन, अभिनयात टॉप, तिचा अंदाजही बोल्ड आणि बिंदास्त. पण एका गोष्टीचं आणि तिचं नातं घट्ट आहे आणि ते म्हणजे वाद. kangana ranaut आणि वाद ह्यांचं घट्ट नातं आहे. चित्रपट अभिनेत्री असलेली कंगना आता हिमाचल प्रदेशमधल्या मंडी मतदारसंघाचे लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करणार आहे आणि त्यातच चंदीगड विमानतळावर CISFच्या महिला कॉन्स्टेबलनं आपल्या कानाखाली लगावली असं कंगना राणावतनं म्हटलंय आणि ह्या वादाचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळालाय. पण हे काय पहिल्यांदाच घडतंय का? तर अजिबात नाही. यापूर्वी सुद्धा कंगनाचे बरेच वाद चर्चेत आलेत. तर आज आपण कंगनानं घेतलेल्या पंग्यांविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. 2020मध्ये कंगनानं मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी केली आणि त्यामुळे वाद उफाळून आलेला होता. अनेक राजकीय व्यक्तींनी, सेलिब्रिटींनी आणि महाराष्ट्रातील जनतेनं ह्यावर तीव्र स्वरूपात टीकासुद्धा केली होती आणि ह्यानंतर सारवासारव करून तिनं आपल्या बोलण्याचा वेगळा अर्थ घेतलाय असं सांगितलं. कोरोना काळात बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली, हे प्रकरणही खूप गाजलं आणि ह्याच निमित्तानं बॉलिवूडमधील नेपोटिझम अर्थात घराणेशाहीच्या मुद्द्यानं जोर धरला. त्याविरोधात बोलण्यात kangana ranaut ही आघाडीवर होती. तिनं करण जोहर, सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान सहित प्रस्थापित बॉलिवूड कलाकारांना धारेवर धरलं. ग्रीक गॉड ऋतिक रोशन ह्याच्याबरोबरही तिनं पंगा घेतला होता. ऋतिक रोशन आणि आपण क्रिश 3च्या शूटिंग दरम्यान रिलेशनशिपमध्ये होतो असं ती म्हणाली होती आणि त्यामुळे ऋतिक रोशननं कंगनाच्या विरोधात कायदेशीर गुन्हा सुद्धा दाखल केलेला होता. 2021मध्ये एका कार्यक्रमादरम्यान कंगनानं असं सांगितलं की 1947मध्ये भारताला मिळालेलं स्वातंत्र्य ही एक भीक होती. भारताला खरं स्वातंत्र्य हे 2014मध्ये मिळाले. कंगनाच्या ह्या वक्तव्यामुळे खूप गदारोळ माजला आणि तिच्यावर स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रयत्नांना कमी लेखण्याचा आरोपही करण्यात आलेला होता. त्याच वर्षी म्हणजे 2021मध्येच पश्चिम बंगालमध्ये द्वेषपूर्ण प्रचार आणि जातीय हिंसाचार पसरवल्याबद्दल कंगनाविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता. 90च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला मातोंडकरबद्दल तिने वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. उर्मिला मातोंडकर ह्या सॉफ्ट पॉर्न स्टार आहेत असं म्हणून तिनं नेहमीसारखाच नव्या वादाला तोंड फोडलं आणि ह्या वादाला राजकीय पार्श्वभूमी सुद्धा होती. उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर संजय राऊत आणि कंगना राणावतच्या वादानं रान पेटलेलं होतं. दरम्यान मुंबईच्या महानगरपालिकेनं तिच्या घराच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवलेला होता. त्यामुळे कंगना जेरीस पेटली आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका तिनं केली. कंगनानं आता चित्रपट क्षेत्रासोबतच राजकीय क्षेत्रामध्ये एक नवी इनिंग सुरू केली आहे. भाजपात प्रवेश करून तिनं लोकसभा निवडणूक लढवली आणि ती खासदारही झाली. त्यात लोकसभेत अधिवेशन किंवा चर्चेदरम्यान किती वादविवाद होतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता अभिनयापेक्षा नेहमी वादविवादामुळे जास्त चर्चेत राहणारी कंगना संसदेच्या कामकाजातील चर्चेमध्ये सहभागी होईल की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये कळेलच.